दक्षिण सोलापूर कुंभारी येथील मासाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या वतीने शासनाच्या अनुदानातून बांधण्यात आलेल्या मासाहेब विडी कामगार वसाहतीत नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत मासाहेब गृहनिर्माण संस्थेच्या वतीने संस्थापक चेअरमन विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात दक्षिण सोलापूर कुंभारी येथील मासाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या वतीने केंद्र व राज्य शासनाच्या अनुदानातून 4256 घरांची योजना राबवण्यात येत आहे. त्यापैकी गटक्रमांक 563, 564, 542, 543, 676 या जागांवर सुमारे 2000 घरे पूर्ण करून लाभार्थी महिला बीडी कामगार कुटुंबियांना हस्तांतर करून 10 ते 11 वर्ष पूर्ण होत आहेत. परंतु त्या वसाहतीत पाणी, रस्ते, ड्रेनेज, दिवाबत्ती उपलब्ध नसल्याने कामगारांना व त्यांच्या कुटुंबियांना राहण्यासाठी गैरसोयीचे होत आहे. याबाबत ग्रामविकास मंत्री व ग्रामविकास राज्यमंत्री यांना सन 2020 व 2022 साली निवेदन देण्यात आले. त्यावरून तत्कालीन ग्रामविकास राज्यमंत्री आणि पालकमंत्री प्रशासनास वरील विषयी दिनांक 12 फेब्रुवारी 2021 रोजी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्त सोलापूर महानगरपालिका, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरण व इतर संबंधित विभाग प्रमुखांसमवेत जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठक पार पडली. त्या बैठकीत मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील मासाहेब विडी कामगार घरकुल वसाहतीमध्ये रस्ता, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती व इतर नागरी सुविधांची कामे पुढील 4 ते 5 महिन्यात नियमानुसार कार्यवाही करण्यात येतील, असे तत्कालीन पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आश्वासन दिले. त्यानुसार सर्व संबंधित विभागास सूचना दिल्याचे निवासी जिल्हाधिकारी भारत वाघमारे यांनी 16 फेब्रुवारी 2021च्या पत्राद्वारे संस्थेस कळवले आहे. परंतु अद्यापही कुठलीही कार्यवाही झालेली नाही. तरी माननीयांनी गरीब महिला विडी कामगारांच्या मासाहेब विडी कामगार घरकुल वसाहतीत नागरी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना देताना संस्थापक चेअरमन विष्णू कारमपुरी महाराज यांच्यासह नागमणी भंडारी, विठ्ठल कुऱ्हाडकर, स्वाती शिंदे, जर्गीश मल्ला, पप्पू शेख, कविता दुधाळ, श्रीनिवास बोगा, रुक्मिणी बोराळे, गुरुनाथ कोळी, प्रतीक्षा साबळे, अश्विनी गायकवाड, जितेंद्र दारलू, अंबिका पांढरे, सुनीता कन्ना यांच्यासह विडी कामगार सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दक्षिण सोलापूर कुंभारी येथे मासाहेब बिडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या वसाहतीत नागरी सुविधा नसल्याकारणाने गेल्या अनेक वर्षापासून लाभार्थी कामगारांना घरं ताबा देऊन देखील त्या ठिकाणी त्यांना घरं राहता येत नाही, अडचणी निर्माण होतात. अनेक प्रकारचे रस्ता, पाणी, ड्रेनेज, त्याचबरोबर लाईट, दिवाबत्ती आणि इतर मूलभूत गरजा त्या ठिकाणी उपलब्ध होण्यास शासनाकडून दिरंगाई होत असल्याकारणाने 2020पासून आमची सारखी मागणी आहे. आणि ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार असताना पालकमंत्री दत्ता भरणे साहेबांनी देखील या जिल्हाधिकाऱ्यांना बैठक लावून या प्रश्न मार्गी लावा अशा प्रकारचं आदेश पत्र त्यांनी दिलेलं आहे. तरी ते आत्ता पण कुठलं काम न झाल्यामुळे आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या बाबतीमध्ये लवकरात लवकर बैठक लावून काय परिस्थिती आहे आणि काय करायला पाहिजे ते मी प्रयत्न करतो, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं. आणि अन्यथा आमच्या कामगारांना सगळ्यांना घेऊन येऊन परत एकदा काम जिल्हाधिकाऱ्यांना भेटू अशा प्रकारच्या या ठिकाणी घोषणा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.